नाही नाही असं महत्वाचे काय नाही सगळ्या जिल्ह्यातच रॅलया चांगल्या झाल्या सगळाच मराठा ताकदीने आला तसाच मराठा येणार आहे पण येणार आहे संभाजीनगरचा सुद्धा छत्रपती संभाजीनगर सुद्धा मराठा सगळा येणार आहे असं काय नाही पोलीस बंदोबस्त सगळ्याच एस पी साहेबांनी चांगलाच बंदोबस्त दिलाय सगळ्यात तसंच बीडचे सुद्धा एस पी साहेब द्यायला आपल्या जालन्याचे संभाजीनगरचे सध्या तरी इथे आलेत बो आधी परवानग्या राज्य सरकारकडे बघूयात ना काय केलंय हे शंभूराजे साहेब सांगतील समितीना काय केलंय काय पुरावे मिळाले गॅजेट आणलंय का आमच्याकडे सुद्धा गॅजेट उपलब्ध आहेत ते काही वेगळे नाही आहेत आज शंभूराजे साहेब सांगतील आता शंभूराजे साहेबांवरती विश्वास ठेवलाय पुन्हा एकदा मराठ्यांनी शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांवरती ठेवला आपण बीड जिल्ह्याचा दौरा करत आता अगोदर याच्या अगोदर परवानग्या नाकारल्या परत परवानग्या दिल्या गेल्या आज दौरा करताय आपण या दौऱ्याकडे नेमकं मराठा समाज म्हणून मराठा समाजाच्या मागण्या देतात या दौऱ्याकडे आपण काय नेमक्या मराठा समाजाला संदेश देणार आणि त्या दौऱ्याला ज्या पद्धतीने विरोध होतोय त्या विरोधाला काय उत्तर द्यायला या दौऱ्याला फक्त न्याय म्हणून बघतोय आमच्या वेदना म्हणून बघतो आमच्या मराठ्यांच्या लेकराबाळाला आरक्षण मिळावं ओबीसीमधून आमचं ते हक्काचं ते आम्हाला मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे या दौऱ्याचा हा उद्देश आहे जातीवाद कमी वाढवला आहे छगन भुजबळनं तो कमी व्हावा या दौऱ्याचा उद्देश आहे कायदा सुव्यवस्था छगन भुजबळला बिघडायची आम्हाला ती बिघडू द्यायची नाही म्हणून शांतता रॅली आम्ही जिल्ह्या जिल्ह्यात ठेवली आमचा उद्देश साफ आहे कारण जनता शेवटी आम्ही आहेत आम्हाला त्रास होणे एवढाच पाठोपाठवा धनंजय मुंडे छुपा का याचा उघडे सगळे ओबीसीचे नेते छगन भुजबळनं एकत्र केले आणि मराठ्यांना आरक्षण मिळू नये यासाठी ताकतेना प्रयत्न केले पण बाकीच्याला आम्ही दोष देत नाहीत विरोधक पण मानत नाहीत की सगळा मराठ्यांचा आरक्षणाचा मारेकरी आणि मराठ्यांचे पोरं मरावीत ही भूमिका छगन भुजबळचे मतं मात्र त्याला मराठ्यांचे लागते

आमच्या हक्काचं ओबीसीतलं आरक्षण आहे आमच्या सरकारी नोंदी सापडल्यात सगळ्यांनी ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून लावून धरलं पाहिजे विरोधकांनी तरी का पळावं हो? त्यांनीसुद्धा सांगितलं पाहिजे की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं हो? किंवा त्यांची भूमिका तरी स्पष्ट व्हायला पाहिजे की आम्हाला मिळू आहे की नाही ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचे की नाही हे विरोधकांचं सुद्धा आम्हाला कळणं खरंच गरजेचं वाटायला लागले आणि सत्ताधाऱ्यांचं सुद्धा दोघांनी एकदा सांगून टाका आम्हाला कि ओबीसीतून आरक्षण द्यायचं नाही आम्ही आमचं बघतो काय करायचं हा मग आरक्षणाची चर्चा होती सरकार देईल नाही देईल विरोधकांनी जायला पाहिजे होते ओबीसीतून आरक्षण द्या म्हणायला म्हणजे तुमचा बी काय छोपा पाठिंबा आहे काय मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळू नये महाविकास आघाडीचा आणि सरकारचं बी एक काय की की ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही म्हणजे एकानं हल्ल्यासारखं करायचं आणि एकाने रडल्यासारखं करायचं असं मला काहीतरी डाव दिसायला लागला आहे महाविकास आघाडीचा पण आणि सरकारचा पण एकमेकाच्या बोलवायचं एकमेकाला आणि जात नाही आहेत याचा अर्थ स्पष्ट भूमिका दोघांकडून बी होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं पण जनता वळखायला लागली आता की तुम्ही ओबीसीतून आरक्षण मिळू नये म्हणून सरकार पण आणि विरोधी पण नक्की डाव रचत आहे असं समाजाला कळायला लागले म्हणून आता समाजच रस्त्यावर उतरायला लागला तुम्हाला दोघाला सोड सकारात्मक न्यायालयाने कसा निकाल जे आता हे आहे की शिंदे जमीन मागास वर्ग आयोगाचा जो अहवाल होता त्या अहवाल सादर करण्यात न्यायालयाला मुदत वाढ जी आहे ती न्यायालयानं त्यांचं म्हणणं जे आहे ते ऐकून घेतलेलं आहे काय एकूण सकारात्मक आहे त्या दृष्टीने हे बघा सरकारनं जर आता सिद्ध केलंय की मराठा समाज दहा टक्के मागास सिद्ध आहे तर कायदा सांगतो पन्नास टक्क्याच्या आत घेतलं पाहिजे आम्हाला ते मान्य आहे पण कधी दहा टक्के आरक्षण हे सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात घेतल्यावर हो। कारण कायदाच तसं सा सांगतो की जी मा जात किंवा जो समूह मागास सिद्ध झाला आहे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या त्याला ओबीसी आरक्षणात घेतलं पाहिजे सत्तावीस टक्के आरक्षणात घेतलं पाहिजे पन्नास टक्क्याच्या आत दहा टक्के आरक्षण घ्यावं हो। आणि नंतर मर्यादा वाढायची तो वाढवावं पण तर मग मग आम्हाला ते मान्य आहे नसता आधी मात्र अल्टीमेटमचा दिवस जवळ येत आहे काय सरकारचं त्याच्यातून काही संपर्क झाला आहे का किंवा त्याच्यानंतर ते आता आपली भूमिका काय असणार आहे दिवस जवळ आहे बोला बोली रोज चालू आहे रोज ते बी कतरांना फोन लावायला आणि मी बी कतरांना बोलायला पण मला लागते कृती अंमलबजावणी हवी का काय केलं आहे काय नाही हे सांगायचं आम्ही ऐकतोय परंतु मी समाजाचाच त्याच्यामुळं तेरा तारखेच्या नंतर या महाराष्ट्रातल्या मराठ्यांची सरळ भूमिका की तेरा तारखेच्या नंतर जर सरकारनं निर्णय नाही घेतला तर महाराष्ट्रातली बैठक बोलवायची आणि काय करायचं त्याच्यानंतर ठरवायचं आमच्याकडून कुठही त्या अगोदर काही केलं जाणार नाही राज्यात वारकऱ्यांचे मनदुखतील असंही काही होणार नाही आहे कारण शेवटी विठुरायाच्या पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनासाठी जनता गेली आणि तिथं वारकऱ्याच्या मनदुप्तीत असं एकाही महाराष्ट्रातल्या मराठ्यांकडून कृत्य होणार नाही हे मनाने सांगितलं मी तुम्हाला कारण आमचं कुठलंही आव्हान नाही कारण देवाच्या ठिकाणी धर्माच्या ठिकाणी आम्ही कधी आडकाठी आणत नाहीत तिथं राजकारण तिथं आरक्षण हे दोन्ही विषय आम्ही देवधर्मात अजिबात आणत नाहीत जर त्या काळात उगं एखादं आंदोलन करायचा प्रयत्न केला तर शेवटी वारकरी जनता ही आपली गोरगरीब गेलेली आहेत त्यांना पळण्यात काही राडा होऊ नये त्यांची काही चेंगराचेंगरी होऊ नये हे उद्देश आमच्या डोळ्यासमोर ठेवून वारकऱ्याला कुठं दुःख होईल असं आम्ही कोणताही निर्णय घेतलेला नाही घेणार पण कधी नाहीत कारण वारकरी देवधर्म धर्म शेवटी आमच्यासाठी जीवकी प्राण आहे आरक्षणाची लढाई वेगळ्या मार्गाने आम्ही करू अशा ठिकाणी आम्ही कधीही राजकारण किंवा आरक्षण पंढुरायाच्या पंढरीच्या विठुरायाच्या आषाढी वारीत आणणार नाही आहेत आम्ही मात्र तेरा तारखेच्या नंतर काय सरकार करत आहे त्याच्यानंतर बघू काय करायचं आता आज इथल्या लोकसभेच्या पराभूत उमेदवारांनी आपली भेट घेतलेली आहे

समाज म्हणून आले असते नाही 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 अजिबात नाही अजिबात नाही ते समाज म्हणून आले असते ना समाज म्हणून आले कोणी आला तरी आम्हाला स्वीकारावं हो लागणार आहे असं नाही आरक्षणावर नाही झाला शंभूराजे देसाई साहेबांना मी रात्री फोन लावला होता की इथले कलेक्टर महोदयांकडून काही कुणबी प्रमाणपत्र देण्याबाबत सर्टिफिकेट देण्याबाबत त्याला नोंदी शोधण्याच्या बाबत लवकर प्रमाणपत्र दिले जात नाहीत त्यामुळं आता ते कसं दे जात नाही हे आणखीन माहिती नाही पण जाणून बुजून दिले जात नाहीत की काय त्या संदर्भात मात्र चर्चा केली की सरकार म्हणून आपण आहेत आमच्या लोकाला अडचणी येऊ नयेत आमचे पुढे शिकायला लागले त्यांना सर्टिफिकेटची गरज आहे त्यांचे जर वंशवळ निघाली त्यांचे जर नोंदी निघाल्या तर त्यांना देणं आवश्यक आहे हे आम्ही शंभूराजे देसाईला सांगितलं देसाई साहेबांना पण सांगितलं आहे आणि या धाराशिव जिल्ह्याच्या पालकमंत्री साहेबांना सुद्धा सांगितलं की सोडवा नसता आम्हाला धाराशिवमध्ये येऊन कलेक्टर ऑफिस पुढं पुऱ्या महाराष्ट्राला आंदोलन करावं लागणार आहे त्यांनी सांगितलं नऊ दहा वाजायच्या आत आम्ही कलेक्टर महोदयाशी बोलून जे धाराशिव जिल्ह्यातले प्रमाणपत्र आहेत ते सगळे द्यायला लावतो